नमस्कार मित्रांनो, मी Arjun chavan तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आलेलो आहे लाडघर बीचला आलो आहे आणि लाडघर बीचमध्ये तामसतीर्थ हे आमच्या इथलं एक पवित्र ठिकाण असं मानलं जातं. तर या ठिकाणावरती म्हणजे ह्या बीचवरती देवाच्या काही विधी असतील किंवा अंत्यसंस्काराच्या काही विधी असतील तर ह्या इथे पार पाडल्या जातात आणि तिथे काही फुलं वगैरे काही आपले हार वगैरे असतील तर त्या ठिकाणी विसर्जन केले जातात. म्हणजे हे आमच्या इथलं एक पवित्र ठिकाण असं मानलं जातं. तर माझं एक काम होतं, त्यासाठी मी इथे आलो होतो. तर ह्याच बीचला म्हणजेच ह्या लाडघर गावाला लागूनच एक पौराणिक असं एक मंदिर मी आता इथे वेळी पाहिलं आहे, म्हणजे जे पांडवकालीन असं आहे. तर ते मंदिर नक्की कोणत्या देवाचं आहे आणि कसलं आहे ते मी बघायला म्हणजे उत्सुकता आहे माझ्यामध्ये. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 5 आणि मागे आता सूर्यास्त होत होता, थोडासा मिस झाला आहे बघा मागे दिसतोय तरी पण. आणि हा बीच बघा किती सुंदर आहे एकदम. हे वरच्या बाजूला जे समोर दिसतात ते रेस्टॉरंट वगैरे आहेत तिकडे आणि त्याच्या वरच्या बाजूला रस्ता आहे म्हणजे हायवे लागतो. हायवे म्हणजे दापोलीला तो कनेक्ट होतो. आणि इकडून बघा ही आत्ताची म्हणजे संध्याकाळच्या वेळची ओटी चालू आहे. नाहीतर ह्या वरच्या बाजूला इकडे वरपर्यंत असा पाणी असतो. 3च्या अगोदर जर तुम्ही आलात तर ह्या वरच्या बाजूला पाणी लागतो. हे बघा इकडे मुले बाईक वगैरे फिरवतात. आणि जर 3च्या नंतर तुम्ही आलात तर ही पाण्याची आता ओटी चालू आहे, तर पाणी एकदम पुढे आतमध्ये गेलं. ते बघा त्या बोटी वगैरे दिसत असतील तुम्हाला, तर तिकडे आहे. तर जातेवेळी आपण ते नक्की एक्सप्लोअर करूया की ते मंदिर कोणतं आहे आणि काय आहे ते, कारण मला सुद्धा उत्सुकता आहे. तर त्यानिमित्तानं तुम्हाला सुद्धा बघायला मिळेल की आमच्या कोकणात काय काय आहे आणि कोकणातल्या अशा बऱ्याचशा काही ठिकाणं आहेत ज्या आम्हाला सुद्धा माहिती नाहीत आणि मी इथे इतके वर्ष राहिलो तर मला सुद्धा माहिती नाहीत, पण त्या आता जाणून घ्यायला खूप अशी एक आतुरता किंवा ओढ लागते. तर चला बघूयात ती काय आहे त्या मंदिरामध्ये आणि ते मंदिर कोणतं आहे. तर हे बघा त्या मंदिराच्या गेटवरती पोचलो आहे मी. श्री वेळेश्वर देवस्थान तामसतीर्थ करजगाव. हे करजगाव लागून आहे म्हणजे त्यालाच. आणि हे पांडवकालीन आहे. म्हणजे हा बघा हा इथून गेट आहे आणि इथून आतमध्ये जायचं आहे. आणि हा रस्ता येतो दापोलीकडून आणि हा सरळ जातो पुढे आणि तिथूनच तो जो गेट दिसतोय हे बघा इथे, तिथून खाली तामसतीर्थ या ठिकाणी जायला मिळतं. तर हे बघा हे इथे बोर्ड लावलेला आहे, पांडवकालीन स्वयंभू श्री वेळेश्वर देवस्थान तामसतीर्थ. हा बघा हा मेन एंट्रन्स आहे. मी पुढपर्यंत गेलो होतो, तिथे पाय वगैरे धुतले, पण ही मागची बाजू आहे आणि त्या बाजूने एक पुढची बाजू आहे आणि हे मागच्या बाजूला असं काही आहे. आणि हे बघा पिंपळाची केवढी मोठमोठी झाडं आहेत. हे खूप जुनं आहे. हा मागचा गाभारा आहे, प्लास्टिक वगैरे टाकायला सर्व आहे. आणि हे जे माडांची झाडं दिसत आहेत त्यांना स्प्लिंकर वगैरे लावलेत. मी पुढपर्यंत गेलो पण मला वाटलं पुजारी वगैरे असतील आतमध्ये, पण आतमध्ये कोणीच नव्हता, त्याच्यामुळे मी रिटर्न आलो, कारण गाभारा एकदम आतमध्ये अंधारात आहे, त्याच्यामुळे जायला भीती वाटली.
तर मी परत बाहेर गेलो, तिथे मला बाहेर गेटवरती काका भेटले, तर ते बोलले की आतमध्ये जावा तुम्ही आणि कडी खोलून पाय वगैरे पडू शकता. तर हे बघा, हे असं त्याचं घुमट आहे इकडे आणि हे पांडवकालीन आहे, म्हणजे हे आता सिमेंटचं असं बांधकाम आहे, पण जे आतमध्ये भगवान शंकरांची पिंड आहे असे काका बोलले. तर ते बघूया. पहिलं इथून एंट्रन्स होतं, पण इथून आता लॉक लावलं आहे. तर ही मागची बाजू आहे. मी सुद्धा पहिल्यांदा आलो आहे आणि मला सुद्धा काही माहिती नाही, तर आपण हे पहिल्यांदाच बघतोय. कदाचित इथे माझ्या मते काही मोठे प्रोग्राम वगैरे होत असतील त्यावेळेला इथे प्रसादीचा वगैरे कार्यक्रम होत असेल. तर ही मागची बाजू आहे आणि बघा इथे बोर्ड लिहिलं आहे. त्या बाजून माझ्या मते याची एंट्रन्स आहे, तिकडून एक आहे आणि त्या बाजून एक आहे. चप्पल इथे काढावेत, हातपाय धुवून मंदिरामध्ये प्रवेश करावे हुकमावरून. तर इथे मी आलो होतो आणि ते चप्पल वगैरे काढून मी इथे पाय वगैरे धुवून आतमध्ये गेलो होतो. तर परत आपण जाऊयात. काका बोलले तुम्ही जाऊन आतमध्ये दर्शन वगैरे घेऊ शकता, काय हरकत नाही. तर हे बघा इथे हातपाय वगैरे धुवून आतमध्ये जाण्यासाठी आहे. आणि ही माझ्या मते जी दिवा लागतो ती आहे ही. आणि इथून पुढे गेल्यानंतर हे बघा इथे नंदी महाराज आहेत आणि ह्या बाजूला वेळेश्वर देवस्थान तामसतीर्थ. ती कोणत्या देवाची मूर्ती आहे ते कळत नाही, बघा ते समजण्यात येत नाही, पण हा एक छोटासा गाभारा आहे. आणि इथून पुढे गेल्यानंतर हे बघा वेळेश्वर प्रसन्न म्हणून हे बघा इथे आहे मेन जो एंट्रन्स आहे तो हा आहे दरवाजा. इथून खोलून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. मागच्या बाजूचा दरवाजा दाखवला तो हा आहे, इथून पहिली एंट्री असावी कदाचित. आणि इकडे बघा घुसते वेळेस गणपती बाप्पाचं इथे एक मंदिर आहे. हे बघा गणपती बाप्पा मोरया. ही गणपती बाप्पाची एक माझ्या मते उभी अशी मूर्ती आहे. तर ही एक बाहेरच्या बाजूलाच मूर्ती आहे आणि बांधकाम जुनंच आहे हे. तर इथून जाऊयात, हे लावून घेऊयात, कारण का असतं ही जी भटकी कुत्रे वगैरे असतात ते घुसण्याचे चान्सेस असतात. काकी मंदिर बंद असतं का संध्याकाळचं?
उघडते.
अच्छा अच्छा, हां. नाही मगाशी येऊन गेलो पण ते बंद होतं. ते बाहेर काका मिळाले मला, ते बोलले तुम्ही दरवाजा खोलून आतमध्ये जाऊ शकता, दर्शन घ्या.
हे उघडं आहे, आतमध्ये बंद आहे.
आतमध्ये बंद असतं का? मेन जो असतो तो गाभारा बंद आहे. अच्छा, आणि ही मागची बाजू आहे ना?
हो, ती मागची बाजू.
अच्छा, ही मागची बाजू आहे. हिला फुलं वगैरे लावलेत सगळीकडे.
मागची म्हणजे हे गणपतीचं मागच्या बाजू ही.
हां,
शंकराची ती मागची बाजू. तिकडे पण जागा आहे पाठी.
अच्छा, त्या बाजूने. हां, तिथपर्यंत आलो फिरून मी, पण तिकडे समोर एक दरवाजा आहे बंद करून ठेवला आहे.
बरोबर.
अच्छा, हां हां हां.
तुम्ही आता आता बघा.
गणपती बाप्पाची ही मागची बाजू आहे आणि ती भगवान शंकरांच्या मागच्या बाजूची आहे.
आहेत काकी तिथे, बघूयात. हे तुळस आहे. पटापट पटापट मी कव्हर करतोय, कारण हे बघा हा आतमधला गाभारा इथून दिसतो, कारण काळोख होत चाललंय. हे बघा इथे गोमुख केलं आहे, त्याच्यातून पाणी सोडलं, म्हणजे ते हात धुवायला वगैरे असणार आहे. आणि ही भगवान शंकरांची मागची बाजू आहे आणि याच्या वरच्या बाजूला रस्ता आहे, इथे संपतो ही. तर आता जाऊन बघूयात आपण गाभाऱ्यामध्ये मेन. तर हे बघा हा आहे वेळेश्वर प्रसन्नचा मेन गेट आहे आणि इथून आतमध्ये बघा गाभारा किती सुंदर आहे. इथून मी आतमध्ये आलो आता. हे बघा ओम नमः शिवाय, प्रभू कृपा असू दे. तर हा बघा हा गाभारा आहे मेन. दर्शन सुद्धा झालं. बरं झालं तुम्ही आलात, मला दर्शन तरी भेटले. मी बाहेरूनच गेलो होतो रिटर्न. आणि ह्या बाजूला काय आतमध्ये? हा म्हणजे हे प्रदक्षिणा घ्यायच्या असतात का?
हो, प्रदक्षिणा.
हां बंद आहे ते. शिवपिंडीला अर्धा प्रदक्षिणा घालावी. नाही पांडवकालीन आहे ना ते, काका सांगत होते मला पांडवकालीन आहे. अच्छा, आणि हे बांधकाम वगैरे म्हणजे आत्ता हल्ली केलेलं आहे.
हे काम नंतर केलेलं आहे, म्हणजे कसं कलर वगैरे हे बाकी बाकी हे वरचं तसंच आहे तसं.
अच्छा अच्छा. हां बाहेरचं बांधकाम बघितलं मी, ते जुनंच आहे.
हम्म.
ठीक आहे ठीक आहे. म्हणजे दिवा वगैरे तुम्ही लावता दररोज संध्याकाळच्या?
पूजा असते.
अच्छा हां. म्हणजे हा जो मेन गाभारा आहे तो फक्त पांडवकालीन आहे, त्याच्या वरचा जो सांगड घातली ती नवीन आहे आत्ताची. हा जो आतमधला गाभारा आहे ना तो माझ्या मते फक्त पांडवकालीन आहे.
काय माहिती आता, हे सगळंच असणार आहे पहिलं.
सगळंच असणार. हां बरोबर.
हे असं जुनंच होतं पहिलं सगळं.
हां हां, हे आता सिमेंटचं आत्ता केलं आहे.
हा, ते मध्ये त्याला फुटलं होतं.
हां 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 बरोबर.
कसं काय केलं तर आपल्याला पण नाही एवढं माहिती.
हां हां, चला दर्शन पण झाले आपले हे नंदी महाराज आहेत आणि हे वेळेश्वर प्रसन्न. आणि हे बाहेर असं बसण्यासाठी वगैरे आहे. एंट्रन्सला तिथे बघा वरती जे दिसतंय तुम्हाला तिथे सुद्धा एक दिवा लागतो वरती. हे बघा इथे एक, आणि तिथे गेटवरतीच घंटी आहे वरती. तर मित्रांनो माझं नशीबच बोलावं लागेल, कारण मी सुरुवातीला आलो, पहिला आलो तर इथे बंद होतं मंदिर, त्याच्यामुळे मी परत रिटर्न गेलो. आणि परत मेन गेटवरती गेल्यानंतर एक काका आले आणि ते बोलले की तुम्ही आतमध्ये जावा, दरवाजा वगैरे खोलून दर्शन घेऊ शकता. मग मी पुन्हा परत आलो आतमध्ये आणि माझ्या मागोमाग मग त्याच्या इथे पूजा वगैरे करतात त्या काकी आल्या आणि त्यांच्यामुळे मला आतमध्ये मंदिरातलं दर्शन घ्यायला भेटलं. आणि तुम्हीसुद्धा इथे आलात तर नक्की आवर्जून भेट द्या, मस्त एकदम भारी वाटतं इथे. पण मला उशीर झाला त्याच्यामुळे मी इथे थांबलो नाही. बघा आवारातलं ते मागचं जे मंदिराचं आवार आहे, परिसर आहे, ते किती सुंदर आहे बघा. हे बघा, आणि संध्याकाळची वेळ आहे ते बघा तिकडे किती भारी वाटतंय. तर तुम्ही नक्की या आणि नक्की इथे भेट द्या. आणि हे पांडवकालीन आहे आणि आतमध्ये असं कोणीच नसतं, तुम्ही स्वतः जाऊन तिथे दर्शन घेऊ शकता. ते काका वगैरे सांगून इथून गेलेत की तुम्ही दर्शन घ्या, फक्त जे भटके कुत्रे वगैरे आतमध्ये घुसतात त्याच्यामुळे इथे गेटचा दरवाजा बंद असतो, एवढंच. इथून सुद्धा एंट्रन्स आहे आणि त्या बाजूने सुद्धा एंट्रन्स आहे. हे आहे भगवान शंकरांची मागची बाजू आणि त्यांच्यासमोरच गणपती बाप्पाचं मंदिर आहे, त्यांची ती मागची बाजू असं आहे. तर मित्रांनो, ही थोडक्यातली माहिती तुम्हाला कशी वाटली सांगा, कारण मलासुद्धा हे जाणून घ्यायचं होतं की हे नक्की मंदिर कसलं आहे आणि कोणतं आहे आणि कधी बनवलेलं आहे. प्रॉपर माहिती घ्यायला आपल्याला असं कोणी मिळालं नाही. त्या काकी आल्या, त्यांच्याकडून थोडीफार माहिती घ्यायची होती, तेवढीफार आपल्याला थोडीफारच मिळाली. तर तुम्ही जर कधी आलात लाडघरला, करजगाव वगैरे, तर हे करजगावमध्ये येतं मंदिर आणि हे हायवेलाच लागून आहे, म्हणजे मेन रस्त्यालाच लागून आहे. बघा, मी मेन गेटवरती आलो, तिकडे तामसतीर्थ आहे आणि ह्या बाजूला दापोलीचा रस्ता आहे. आणि हे बघा, हा मेन एंट्रन्स आहे इथून. तर तुम्ही कधी आलात तर इथे नक्की भेट द्या. आणि ही थोडक्यातली माहिती माझी तुम्हाला कशी वाटली, एक माझा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आणि ही बघा आपली <laughs> गाडी मी इथे लावली होती. तर आता निघतो आपण दापोलीला जायला, परत आपल्याला उशीर होतोय, संध्याकाळची वेळ झाली. तर भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय.